म्हणजे मेन प्रॉब्लेम आहे तो फक्त ह्या पोर्शनमध्ये आहे. अशा ह्या चुन्या यायला लागतात. मला इथं आरमोलची गोलाई द्यायची आहे सव्वा इतर एक इंचाला दोन रेषे मार्किंगसाठी.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. ताई ब्लाऊज छान शिवता येतो पण ब्लाऊजचं शोल्डर उतरता आर्महोलमध्ये चुन्या येतात किंवा घोळ येतो, पुढील बाजूला घोळ येतो, मागील बाजूला चुन्या येतात किंवा बाहीची फिटिंग छान बसत नाही, असेच बरेच प्रॉब्लेम असतात. तर त्यापैकीच आजचा एक प्रॉब्लेम म्हणजेच आर्महोलमध्ये चुन्या किंवा गुड्या येतात. तर त्याचाच आपण म्हणजे कारण आणि त्याचे परफेक्ट सोल्युशन म्हणजेच कारण आणि उपाय, त्याच्यावरचा उपाय काय ते आपण आज बघणार आहोत आणि परफेक्ट अशी त्याची सोल्युशन मी तुम्हाला इथं सांगणार आहे. अगदी छोटीशी ट्रिक वापरायची आहे, तेवढा बदल केला आपण आपल्या कटिंगमध्ये तर हा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. त्याचबरोबर तुम्हाला मी एक चार्ट सुद्धा देणार आहे जो आजपर्यंत तुम्हाला कोणीच दिलेला नसेल किंवा तुम्हाला हे सांगितलेलं सुद्धा नसेल. तर हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. तर बघा, मी जो ब्लाऊज वेअर केलेला आहे तर त्याची फिटिंग तुम्ही बघू शकता, छान इथं अंगाला असा हा चिपकून बसलेला आहे. शिवाय आर्महोलमध्ये कुठेही चून किंवा गुडी वगैरे नाही किंवा पाठीमागच्या भागाला सुद्धा तुम्ही बघू शकता इथली फिटिंगही खूप छान आणि परफेक्ट अशी आलेली आहे, कुठेही चुनी किंवा गुडी वगैरे काहीच नाही. आणि बाही म्हणणार तर अगदी छान आणि परफेक्ट अशी ही बाही सुद्धा फिटिंगला बसलेली आहे, कुठेही चून वगैरे आलेले नाही. तर अशीच फिटिंग आणि परफेक्शन पाहिजे असेल किंवा आर्महोलमध्ये किंवा बाहीला कुठेही चून वगैरे पाहिजे नसेल तर माझ्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा आणि मी जी ट्रिक आज तुम्हाला सांगणार आहे ती तुम्ही नक्की फॉलो करा. ह्या ब्लाऊजच्या कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, ज्या कोणी मैत्रिणींनी बघितला नसेल तर त्यांना लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये. आणि बघा, तुमची साडी कितीही सुंदर असू द्या पण तुमचा ब्लाऊज फिटिंगला परफेक्ट नसेल आणि फिनिशिंगमध्ये नसेल तर पूर्ण साडीचा लुक जातो, म्हणजे आपलाच लुक जात असतो कुठल्याही कार्यक्रमात म्हणा किंवा फंक्शनला म्हणा. त्याचंच एक उदाहरण तुम्हाला इथं दाखवते. इथं बाजूला बघा हा फोटो आहे ना, तर माझ्या एका मैत्रिणीने मला पाठवलेला आहे. त्या ताईंची बघा किती सुंदर अशी ही तयारी आहे, काहीतरी फंक्शनचा किंवा कार्यक्रमाचाच फोटो दिसतोय पण ब्लाऊजमुळे सर्व लुक जात आहे. कारण बघा किती साऱ्या क्रीज आणि गुड्या वगैरे इथं आलेल्या आहेत, तुम्हाला इथं दिसत असतील. तर असाच प्रॉब्लेम जर का तुम्हाला सुद्धा असेल तर ह्याच प्रॉब्लेमची सोल्युशन आज मी तुम्हाला इथं सांगणार आहे, त्यासाठी पुढे व्हिडिओ कंटिन्यू.
अजून एक बघा.
गोष्ट, आपल्याकडे अठ्ठावीस साईज पासून तर पन्नास साईज पर्यंतचे तयार कटोरी, प्रिन्सेस, फोर टक्स, बोट नेक सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं बाजूला तुम्हाला दिसत असतील. तर ज्या कोणी मैत्रिणींना हे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. आणि या पेपर पॅटर्नची खासियत तुम्हाला सांगते, यावरून परफेक्ट असे ब्लाऊज बसतात. म्हणजे मीच वेअर म्हणजे मी कटिंग केलेला ब्लाऊज मीच शिवला आणि तो छान बसला, यात काही विशेष गोष्ट नाही. पण मी बनवलेल्या पेपर पॅटर्नवरून माझ्या मैत्रिणींनी ब्लाऊज शिलाई केले आणि ते किती परफेक्ट बसलेले आहेत इथं तुम्हाला दाखवते. बघा, खूप साऱ्या ताईंनी इथं मला हे म्हणजे त्यांचे ब्लाऊजचे फोटो वेअर करून शेअर केलेले आहेत, म्हणजे तुम्हालाही कळेल की हे पेपर पॅटर्न म्हणजे किती परफेक्ट आहेत असं. आणि शिवाय हे पेपर पॅटर्न प्लास्टिक कोटिंग केलेले आहेत, म्हणजे दोनही बाजूंना त्यांना मी कोटिंग केलेलं आहे जेणेकरून ते खराब व्हायला नको. हे पार्सल तुम्हाला पोस्टाने घरी येतात, पोस्टमन घरी येतात द्यायला. शिवाय कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे किंवा ऑनलाईन पेमेंटही करू शकतात. गुगल पे, फोन पे सर्व ऑप्शन अवेलेबल आहेत. तुम्हाला वाटेल तसं तुम्ही पेमेंट करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यावरून परफेक्ट ब्लाऊज बसतात. तर नक्कीच ह्या संधीचा फायदा घ्या आणि तुम्हालाही असे प्रॉब्लेम असतील तर लगेचच ऑर्डर करा.
आता बघा, ज्या मैत्रिणीने हा फोटो मला पाठवला होता ना त्याची मी प्रिंट घेऊन घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला हा फोटो बघून लक्षात आलेलं असेल की बघा ह्या पोर्शनमध्ये इथे हा प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणजेच इथं पूर्ण चुन्या आणि घोळ वगैरे आलेला आहे. तर याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे इथे आर्महोलची गोलाई ही चुकीची घेतलेली आहे, म्हणजे जो गोल शेप असतो तर तो व्यवस्थित दिलेला नाही. आणि दुसरं कारण म्हणजे इथं गरजेपेक्षा जास्त कापड झालेलं आहे, हे दुसरं कारण आहे. तर याचंच आता आपण काय बघणार आहोत, याचे उपाय बघणार आहोत की ही प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल ते. आपण ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेला काय करत असतो, ब्लाऊजचा पेपर पॅटर्न काढत असतो. ह्या बाजूला शोल्डर आहे, हा आहे मुंडा आणि इथं आर्महोलची आपण गोलाई देत असतो. त्यानंतर हीच आपली गोलाई परफेक्ट आली पाहिजे. त्यानंतर बघा ही आहे आपली छातीचा चौथा भाग आणि त्यानंतर पुढे दीड इंचाची शिलाई मार्जिन. असं जनरली आपलं हे मार्किंग असतं. इथे हे मापं काय आहेत यावर आपण फोकस नाही करणार आहे. आपली चूक कुठे होते तर ती आर्महोलच्या गोलाईमध्ये होते. तर त्याच टॉपिकवर हा आजचा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. बघा, सर्वप्रथम आपण अशी घेत असतो उंची, त्यानंतर इथं माप घेतलेलं आहे शोल्डरचं आणि हा आहे आर्महोल म्हणजे आपला मुंडा, छातीचं माप आणि त्यापुढे दीड इंचाची शिलाई मार्जिन, खालच्या बाजूला कमरेचं माप घेतो. तर हे जस्ट तुम्हाला सांगितलं, इथं मी माप मेन्शन करणार नाहीये. आणि त्यानंतर काय करतो आपण, दीड इंचावर इथं मार्किंग करतो आणि इथं आर्महोलची गोलाई देत असतो, बरोबर. ही आपली जनरली बेसिक कटिंग असते. आणि आपण नेमकी हीच चूक करतो की प्रत्येक वेळेला आपण आर्महोलची गोलाई दीड इंचावर देत असतो. मग तो ब्लाऊज अठ्ठावीस साईजचा असू दे, चाळीस साईजचा असू दे, नाहीतर पन्नास साईजचा असू दे, आपल्याला शिकवलेलं आहे आर्महोलची गोलाई ही दीड इंचावर द्यायची आणि आपण ती दीड इंचावर देऊन मोकळं होतो. आणि नेमकं इथंच चुकतं. बघा, जर साईज बदललेली आहे तुमची तर त्याप्रमाणे तुमचे इथले मापंसुद्धा बदलतात. त्याचबरोबर मागील गळ्यानुसारही आर्महोलच्या गोलाईचे मापं बदलत असतात.
आणि तेच मी तुम्हाला आता इथं हे सांगणार आहे. अगदी परफेक्ट अशी ही मापं देणार आहे. तुम्ही जर का त्याप्रमाणे हा बदल केला तर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. म्हणजे बघा, पाठीमागचा गळा पाच, सहा आणि सात इंचाचा असेल त्यावेळेला आर्महोलची गोलाई वेगळी येत असते. आणि बघा अजून यामध्ये लहान साईज आणि मोठ्या साईजमध्येही आपल्याला आर्महोलची गोलाई वेगळी वेगळी घ्यायची असते. म्हणजे अठ्ठावीस ते अडोतीस असेल त्यावेळेला वेगळी आणि चाळीस ते पन्नास साईज म्हणजे हेवी साईज असेल तर त्यावेळेला सुद्धा आर्महोलची गोलाई वेगळी येत असते. तर तेच आपण आता इथं बघणार आहोत. तुम्हाला ही मापे जर परफेक्ट माहिती असली ना तर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाणार आहे.
आता बघा, तुम्ही समजा चाळीस ते पन्नास साईजच्या ब्लाऊजची कटिंग करत आहात आणि त्याचा मागचा गळा पाच, सहा आणि सात इंचाचा असेल तर त्यावेळेला तुम्हाला इथं दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि फ्रेंच कर्वच्या मदतीने आपल्याला असा हा मागील आर्महोलचा, बरेच जण त्याला मुंडासुद्धा म्हणतात, त्याचा असा आपल्याला शेप देऊन द्यायचा आहे. म्हणजे दीड इंचाचं दीड इंच हे अंतर आपण घेत असतो, पण केव्हा घ्यायचं, जेव्हा गळा पाच, सहा आणि सात इंचाचा असेल आणि तुम्ही जर मागील गळा सॉरी आणि तुम्ही जर का चाळीस ते पन्नास साईजचा ब्लाऊजची कटिंग करत असणार म्हणजे त्यामध्ये बघा चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस किंवा पन्नास, तर त्यावेळेला तुम्हाला हा मागील मुंड्याचा शेप दीड इंचावर द्यायचा आहे. आणि बघा मी इथं तुम्हाला चार्टमध्ये सुद्धा लिहून दिलेला आहे. तर बघा तुम्ही जर हे माप प्रमाणात घेतलं तर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. पण बघा आता आपली साईज लहान आहे तर त्यावेळेला म्हणजेच अठ्ठावीस ते अडोतीस जर साईज असेल आणि मागचा गळा पाच, सहा आणि सात इंचाचा असेल तर त्यावेळेला आपल्याला हेच अंतर सव्वा इंच घ्यायचं आहे.
सर्वात जास्त चालणारा डीप नेकच म्हणता येईल याला. आठ ते नऊ इंचाचा गळा ह्या सर्वच मैत्रिणी म्हणा, कस्टमर म्हणा घेणं जास्त पसंत करतात. आणि जसा जसा डीप नेक होत जातो तसा तसा हा प्रॉब्लेमही वाढत जातो. आर्महोल आणि मुंड्यामध्ये चुण्या येत जातात. तर बघा काय करायचं आहे, आता तुमचं हे लक्षात आलंच असेल की चल मागील गळ्यानुसार आपल्याला आर्महोलच्या गोलाईमध्ये बदल करावा लागतो किंवा प्रत्येक वेळेला दीड इंचाची गोलाई घेतली तर चालेल का, तर अजिबात चालणार नाही. तर इथं मागील गळा तुमचा आठ किंवा नऊ इंचाचा असेल तर त्यावेळेला तुम्हाला आर्महोलची गोलाई चाळीस ते पन्नास साईजसाठी सव्वा इंचावर द्यायची आहे. हे बघा मी इथं चार्टमध्ये सुद्धा लिहिलं आहे. आणि लहान साईज असेल म्हणजेच अठ्ठावीस ते अडोतीस तर त्यावेळेला आपल्याला आर्महोलची गोलाई ही एक इंच द्यायची आहे. म्हणजे जस जसं साईज बदलते आणि मागील गळा बदलतो तसं आर्महोलच्या गोलाईमध्ये सुद्धा बदल होत असतो. आणि आता बघा जास्त डीप नेक असेल म्हणजेच दहापेक्षा जास्त इंचाचा गळा असेल तर त्यावेळेला आपल्याला चाळीस ते पन्नास इंचाच्या साईजसाठी आपल्याला इथं आर्महोलची गोलाई एक इंचावर द्यायची आहे. आणि त्यानंतर बघा इथं ही फ्रेंच कर्वच्या मदतीने आपल्याला ही आर्महोलची गोलाई देऊन द्यायची आहे. म्हणजे तुमचं लक्षात यावं म्हणून मी इथं वेगळ्या वेगळ्या कलरचे स्केच पेन वापरलेले आहेत. हे बघा दहा इंचाचा पेक्षा जास्त मागील गळा असेल आणि चाळीस ते पन्नास साईजचा जर तुम्ही ब्लाऊज कट करत असणार तर आर्महोलची गोलाई एक इंचावर द्यायची आहे.
आणि अठ्ठावीस ते अडोतीस साईजसाठी ही आर्महोलची गोलाई पाऊण इंचावर द्यायची. पाऊण इंच म्हणजे किती, तर एक इंचाला दोन रेषा कमी. अशा पद्धतीने तुम्ही जर का हे बदल केले तर तुमचा हा प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह होऊन जाईल. हे बघा, इथं मी तुम्हाला हे वेग तीनही मार्किंगसाठी वेगळ्या वेगळ्या कलरचे पेन इथं वापरलेले आहेत. म्हणजे हा चार्ट तुम्हाला एकदा सांगते.
ज्या वेळेला ब्लाऊजचा मागील गळा हा पाच, सहा किंवा सात इंचाचा असेल आणि अठ्ठावीस ते अडोतीस या साईजसाठी तुम्हाला मागील मुंड्याचा शेप हा सव्वा इंचावर द्यायचा आहे आणि चाळीस ते पन्नास या साईजसाठी हा मागील मुंड्याचा शेप दीड इंचावर द्यायचा आहे.
आता समजा मागील गळा तुमचा आठ किंवा नऊ इंचाचा आहे तर त्यावेळेला अठ्ठावीस ते अडतीस साईजसाठी आपल्याला एक इंच आणि चाळीस ते पन्नास साईजसाठी सव्वा इंचावर आर्महोलची गोलाई द्यायची आहे. आणि दहापेक्षा जास्त गळा असेल त्यावेळेला हे माप ह्या बाजूला सरकत असतं. तर बघा, त्यावेळेला आपल्याला अठ्ठावीस ते अडतीस साईजसाठी पाऊण इंच आणि चाळीस ते पन्नास साईजसाठी एक इंचावर ही आर्महोलची गोलाई द्यायची आहे. तर अशा किती मैत्रिणी आहेत की त्या मागील गळ्यानुसार म्हणा किंवा साईजनुसार आर्महोलच्या गोलाईमध्ये बदल करत होत्या, ते मला कमेंट करून नक्की कळवा. कारण हा बदल जर का तुम्ही केला तर तुमचा हा जो आर्महोलच्या गोलाईचा जो प्रॉब्लेम आहे तो शंभर टक्के सॉल्व्ह होऊन जाईल आणि नक्कीच या पद्धतीने कटिंग करून बघा.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अजून बघा, तुमच्या सोबत इथं मी हे फोटो आणि व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. आता माझाच ब्लाऊज आहे आणि हा बघा वेअर सुद्धा केलेले आहेत. याची फिटिंग आणि फिनिशिंग ही खूप सुंदर आलेली आहे आणि याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड आहे. त्याचबरोबर हा बघा, हा दुसरा ब्लाऊज. काठापदराच्या साडीवर आपल्याला कसा ब्लाऊज शिवावा हे पटकन कळत नाही, तर त्याची एक युनिक अशी डिझाईन मी इथं बनवलेली आहे आणि याचा सुद्धा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, तो सुद्धा तुम्ही नक्कीच बघा. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटली असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्येही हा व्हिडिओ अपलोड करा, म्हणजे जेणेकरून त्यांनाही असा प्रॉब्लेम असेल तर त्यांचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.